सन एकोणीसशे सन एकोणीशे नव्याण्णव नालो होतो आयुक्त व्ही रमनी यांनी शिक्षणाच्या गुणवत्ता वाढीचा एक कार्यक्रम हाती घेतला होता तो सन 2001 हजार एक पासून दोन हजार पाच पर्यंत चालू होता त्या कालावधी मध्ये आपली जी गुणवत्ता आहे बीड जिल्ह्याची ही तीस टक्क्यावरून जवळपास अडुसष्ट पॉईंट सात टक्क्या पर्यंत गेली होती तीस टक्क्यावरून अडुसष्ट पॉइंट सात टक्क्यावरती गेली होती तोच पॅटर्न आणि माझ्या मतदारसंघातील जरेवाडी शाळा या जरेवाडी शाळाचा तो पॅटर्न प्लस त्याच्यामध्ये आणखी काही नवीन सुधारणा करून त्या पॅटर्न मधल्या काही कालबाह्य झालेल्या गोष्टी बाजूला सरपून त्याच्यामध्ये नवीन काही गोष्टी ऍड करून जरेवाडी पॅटर्न जरेवाडी पॅटर्न या नावानं जिल्हा परिषदेच्या इयत्ता पहिली ते आठवी या वर्गामध्ये येणाऱ्या तेरा तारखेपासून आष्टी मतदारसंघामध्ये हा नवीन पॅटर्न नवीन उपक्रम आम्ही त्या ठिकाणी चालू करतोय कारण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दीन दलित दुबळ्या आणि गोर गरिबांची मुलं शिकतात या गोर गरीब मुलांच्या शिक्षणामध्ये फायदा व्हावा त्यांची गुणवत्ता वाढावी अशा प्रकारचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय कारण ही निवडणूक लढविण्याच्या अगोदर मी वाकडला एक कार्यक्रम घेतला होता मतदारसंघातील बाहेरच्या लोकांचा एक पाच हजार लोक माझ्या त्या कार्यक्रमाला आलती वाकडच्या त्यातले जवळजवळ दोन हजार लोक हे आय टी क्षेत्रातले आले आणि मी त्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी ते ते मला सांगितलं की आम्ही दोन हजार एक ते दोन हजार पाच च्या बॅच इयत्ता पहिलीची मुलं आहोत आमची जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी आयटी क्षेत्रामध्ये जर गेले असतील मिस्टर अँड मिसेस तर हा पॅटर्न खूप चांगला आहे म्हणून शैक्षणिक धोरणाच्या अनुसार राज्य सरकारचे केंद्र सरकारचे जे बाकीचे आदेश असतील ते पाळून हा आमचा स्वतंत्र आष्ट आश्त, आष्टी मतदारसंघ पुरता जरेवाडी पॅटर्न आम्ही येत्या तेरा तारखेपासून त्याचा ते शुभारंभ करतोय म्हणून जिल्हा परिषदेतील शाळेतील सर्व मुलांची गुणवत्ता वाढेल हे अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलंय आज सीईओ यांची बैठक घेऊन त्या सर्व यंत्रणा त्यांनी कामाला लावलेल्या आहेत आणि आता त्यासाठी माननीय कलेक्टर यांच्याकडे जाणारे जिल्हाधिकाऱ्यांनीही या उपक्रमाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे आणि दुसरं आष्टी पाटोदा आणि शिरूर या तीन नगरपंचायतीच्या हद्दीतील जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा आहेत आणि महसूल विभागाच्या जा काही जागा आहे या जागा नगरपंचायतीला हस्तांतरित करण्यात याव्या त्याचा एकोणीसशे नव्याण्णवचा एक शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही त्या जागा घेण्यासाठी राज्य सरकारकडं प्रस्ताव पाठवावा अशा प्रकारची एक विनंती जिल्हाधिकारी महोदयांना करणार आहे आणि आष्टी पंचायत समितीचा जागेचा वाद हा हायकोर्टामध्ये आहे दोन्ही बाजू ते शेतकरी आणि पंचायत समिती आम्ही दोघांनी मिळून कॉम्प्रोमाइज केले आणि आता पाच एकराच्या जागेचा विषय मिटेल अशी ही एक बैठक त्या ठिकाणी आहे याच्या उपर तुम्हाला काय विचारायचे ते विचार

काही लोक त्यांच्याशी कनेक्ट मध्ये आहे हे पण पुढे आलंय आणि करुणा मुंढेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याचं नाव सुद्धा मला आहे परंतु ते बाहेर मी सांगणार नाही एसपींना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार चा ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना आकाच्याच सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला काही दिवस त्या जेलमध्ये होत्या हा आज नाही मी आज एस पी साहेब जे आहेत ते क्राईम मिटिंगला जालन्याला गेलेले आहे फक्त ऍडिशनल एस पी ज्यांच्याकड त्याच्यानंतर ते त्यांचा भाग आहे ते तर त्यांना भेटणार आहे आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावली प्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल राज्य सरकारच्या जीएडीला म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे तुम्ही जात हा शब्द वापरू नका विशिष्ट प्रवर्गाचे विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही ते अब मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि एससी एस टीच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेलं आहे हा इमबॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही मला माहिती आहे द्या ना माहिती आल्याशिवाय त्याच्यावरती चुकीचं बोलणं बरोबर नाही काही काही विभागामध्ये शिक्षक वगैरे याच्यामध्ये साडेचारशे पेक्षा अधिक आहे जेवढे लोक असायला पाहिजे त्या प्रवर्गाचे ऐंशी असायला पाहिजे तर तिथे साडेसातशे आहेत हे जे प्रमाण आहे हे कुठल्याच नियमात बसत नाही तर हे प्रमाण कमी करणं आवश्यक आहे जे बाहेरून आले असतील कसे आले असतील काय माहिती नाही एस टी महामंडळामध्ये सुद्धा बरचस प्रमाण हे असंच आहे आणि याच्यामुळं हा क्राय वाढतोय आणि Uh, जो भेदाभेद होतोय भेदाभेद मी बाकीचा खालचा शब्द वापरत नाही जो भेदाभेद होतोय त्याच प्रमुख कारण सुद्धा हे आहे म्हणून हे कुठेतरी नीट वाकडं करण्याची संधी आता आपल्याला आलेली ते आपण करूया नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर शंभर टक्के दादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे हा परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी मानणार नाही पण माझं मत मा आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही पूर्ण होत नाही चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा अजितदादा पवारांनी त्यांना थोडस सा बाजूला सारखावं अशी एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी सुद्धा ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळं लोकांच्या पर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत म्हणून आता आमचं म्हणणं आहे परंतु त्यांनी करायचं का नाही ते त्यांचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय भाजपचा निर्णय नाही

परळीच्या राखेचे जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडं आहे पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरीत मला माहिती नाही सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे अन्यथा जे काही व्हिडिओज आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहेत ते पाहून संबंधित अधिकारी हे हे प्रदूषण थांबायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल कारण एकटा सिरसाळा गावामध्ये तीनशे वीडभट्ट्या इल्लीगल गायरान जमिनीवर आहे आज गायरान जमिनीच्या संदर्भात सुद्धा मी पत्र हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे ते राख्याच ज्याच टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथून बाकीचेच लोक आहेत आणि माझ्याकडे काही व्हिडिओ दीडशे दीडशे लोक गुंडागर्दी करून तिथं जात आहेत कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो माझ्याकडे आहेत माझ्याच मोबाईल मध्ये कुठेही माझा मोबाईल पीएकड असेल हा त्याच्याजवळ मी शेफ शेव, शेव करून ठेवलेत दीडशे लोक आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत जे दीडशे लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडतायत आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहे त्याची दोन मंत्री आहेत जिल्ह्याला त्यांनी पुनर्चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंट वरती उत्तर द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा हे सजा झालेले लोक आहेत सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तर आम्हाला जर तुम्ही पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका अशी माझी विनंती

तत्कालीन पालकमंत्र्यांनी तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पॉवर ऑफ पॅटर्न ही आकांकडे दिल्यामुळं बरेचशा अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत तर ते आकांच्या बऱ्याचशा जणांना चार जे आकाच्या शिफारशीवर मिळाला त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डर मधले कदाचित दोन चार नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नाव बदलणार आहोत आता एवढं सगळं प्रश्न अद्याप सुदर्शन गोले हा खरा आहे फेसबुकवर तीन तीन हजार तेहतीस तेहतीस तेवीस अशा पद्धतीने हॅशवर्ड वापरलेला होता नेमका तो हॅशवर्ड आणि सुदर्शन जे गोले कनेक्शन त्या पद्धतीने त्या संदर्भात काय म्हणणं असेल आणि अद्यापही तो का आठवत नाही हा देखील प्रश्न सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत काय आहे ते तुम्ही पाहिलेले अतिशय <coughs> जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटत विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिकांनाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुधा है अस माला वाट वाल्मीक अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है इसलिए हम अलग गैंग बनाते हैं एक गैंग मध्य दोन गैंग बनने मध्य हा प्रकार माला देवाच लगे दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना दीड कोटी रुपये राहिलेत दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवलं हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना आकांनीच आहे आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन यांचं बोलणं झालंच असेल आणि आता काय सीडीआर काढून कोण कौन, कोणाला काय बोलले हे सगळं ये बाहेर येतं त्याच्यामुळं मला नाही वाटत आखा याच्यातून बाहेर राहतील मग पत्र जारी केलेले त्या नंबरवर ही अशी जर तक्रार असेल तर मी आता पांडकरांशी बोलतो आणि एसपीशी बोलतो हे आधी कशासाठी तुम्ही नंबर दिले हे आधी म्हणजे नंबर न उचलण्यासाठी थोडेच दिले आणि ते जे आरोपी आहेत माझं मत आहे बकरी की मा तक दुवा मांगेंगी आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की यात मी कोणालाही सोडणार नाही त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे हे बघा मी एस पीना ह्या बाबतीत बोललो एस पी साहेब म्हणले काही सिक्रेट्स हे टॉप सिक्रेट्स आहेत साहेब आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीत आणि ते खरंय योग्य आहे ना आपल्याला काय करायचं इकडे टीम पाठवली तिकडे पाठवली तिकडे पाठवली असं जर काही लिकेज झालं तर त्यातून हे आरोपी ऐवजी आरोपींनाच माहिती होईल ना मी आहे आणखी अनेक लोक विचारत असतील ना त्यांना या प्रकरणामध्ये विरोधी पक्ष विचारणार सत्ताधारी पक्षाचे सगळे लोक आणि ते एसपी जर सगळ्यांना सांगत गेले की आम्ही असं असं करतो तर त्या गोष्टी बाहेर पडू शकतात त्यांनी सांगितलं की बाबा याचा टॉप सिक्रेट आहे तुम्ही हे आम्ही तुम्हाला सांगणार नाही आम्ही म्हणलो ओके पण त्यांच्या टीम्स जे आहेत फार वेगवेगळ्या ठिकाणी वेग गेलेले आहेत हे मला कळतय मी परभणीच्या मोर्चाला जाणार आहे उद्या आणि परवा पुण्याच्या मोर्चालाही जाणार आहे आणि सहा तारखेला संभाजीराजेंनी आम्हाला सांगितलं राज्यपालाकडे चला मुख्यमंत्र्यांकडे चला आम्ही त्याला बी जाणार आणि सर्व पक्षीय सगळे लोक मला वाटतं परभणीला उद्या तेथे येते याच्यात पक्षाचा आणि ह्याचा विषयच राहिला नाही हा क्राय आहे क्राय पब्लिक क्राय हा पब्लिक क्राय आहे अतिशय घृणास्पद ही घटना आहे आणि या घटनेचं निर्धालन लवकरात लवकर लो झालं पाहिजे असं लोकांना वाटत आमची दो पहिली पसंती ही राज्याचे मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले ताजी दादा झाले तरी चाल आम्हाला काय अडचण नाही अजितदादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जसं ते स्वतःचा सारखा सरळ करतील दादा सुद्धा करतील कारण दादांच्या हाताखाली मी काम केलं एड्या वाकड्या गोष्टी त्यांना जमत नाही ते स्पष्टपणे सांगतात हे भांगारे हे करू नका त्यांच्याच पक्षाचे लोक मानतायत मी अजून तर मी राजीनामा मागितला नाही अजून नाही मागितला पण प्रकाश दादा सोळंके ज्येष्ठ सदस्य बीड दिले त्यांनी स्पष्ट सांगितलं की यांचा राजीनामा घ्या आणि ठीक आहे कोणाला संधी द्यायची नाही द्यायची देऊ नका एखादं मंत्रिपद राहू द्या ना रिक्त एक जागा रिक्त राहिली म्हणून काय फरक पडतो का परंतु आमच्यासाठी ते चांगलं आहे शरद पवार साहेबांकडून डायव्हर्ट झालेला वॉटर हा अजित पवार अजितदा आला होता अजितदादांना तो ठेवता येणार नाही जर त्यांनी निर्णय नाही घेतला आणि त्यांनी निर्णय घेतला तर हा मतदार गपकन त्यांना चिकटणार आहे हे वास्तव सत्य आहे ओके <laughs> okay. okay.